मी एक सामान्य राज्यकर्ता आणि सेवक, त्यातील मला काही कळत नाही. संजय राऊतांच्या हनी ट्रॅप आरोपावरून मंत्री चंद्रकांत पाटलांची खोचक प्रतिक्रिया. मी एक सर्वसामान्य राज्यकर्ता आणि समाजाचा सामान्य सेवक आहे. मला अशा मोठमोठ्या विषयातील काही कळत नाही. ज्यांना त्यातील कळतं त्यांचे फोन नंबर तुम्हाला देऊ शकतो, त्यांनाच विचारून घ्या, अशी खोचक प्रतिक्रिया भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी संजय राऊतांनी केलेल्या हनी ट्रॅप आरोपांवर दिली आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपींना निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. न्यायालयाचा निर्णयावर भाष्य करणं चुकीचं होईल, पण महाराष्ट्र सरकारच्या विरोधात कुठलाही निकाल लागल्यावर अधिकृतपणे महाराष्ट्र सरकारला सर्वोच्च न्यायालयामध्ये जावं लागतं. यामुळे सरकार सर्वोच्च न्यायालयात जाईल हे गृहीत आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे.
मी आणि खडसे यांनी हे ते सगळे व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि उद्याच्या सामनाच्या अग्रलेखामध्ये सविस्तर येईल असं संजय राऊत यांनी सांगितलं.
मी एक सामान्य राज्यकर्ता आहे, समाजाचा सामान्य सेवक आहे. अशा मोठमोठ्या विषयातलं मला काही कळत नाही आणि त्यामुळे तुम्हाला कोणाला विचारलं तर यातलं कळेल. याचे फोन नंबर्स मी देऊ शकतो. त्यांचा फोन लागला आणि ते तुमच्याशी फोनवर बोलले तर तुम्हाला प्रतिक्रिया मिळेल.
दादा, दोन दोन
नाही, पण सं दोन हजार सहाच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटात उच्च न्यायालयाने बारा जे आरोपी होते संशयित ते निर्दोष मुक्त केले आहे.
मुंबई रेल्वे सर्व आरोपी निर्दोष मुक्तता करण्यात आले, कुठलेही पुरावे त्यांच्याकडे मिळाले नसल्यामुळे.
न्यायालयाच्या कामकाजामध्ये आपण तुम्ही विचारणंही चुकीचं, तुमच्यावर पण कंटेम्प्ट होईल. आम्ही काय बोलणं तर महा चुकीचं, माझ्यावर कंटेम्प्ट होईल.
नाही नाही, राज्य सरकार सुप्रीम कोर्टात जाणार आहे का या
नाही, तसं नाही. पोलीस
नाही, अशा कुठल्याही विषयामध्ये हे गृहीतच असतं की राज्य सरकारने एखाद्या साध्या फॉ फॉरेस्ट डिपार्टमेंटने, इरिगेशन डिपार्टमेंटने, पी डब्ल्यू डिपार्टमेंटने सरकारच्या विरुद्ध लागलेल्या निर्णयाच्या वर जावंच लागतं, बाय कंपल्शन जावं लागतं.
संदर्भात?
अदरवाईज इन्क्वायरी लागते की तुम्ही अपिलात का नाही गेला. हे गृहीत आहे.
माणिकराव कोकाटेंचा काल व्हिडिओ व्हायरल झाला रमी खेळत असताना, रिपोर्ट केला नाही असलं तरी दादा हे उचित आहे का?
म्हणून सामान्य राज्यकर्ता, समाजाचा सच्चा सेवक.
इकडे शेतकऱ्यांचं आत्महत्या होत्यात.
काल दिशाच्या बैठकीमध्ये खासदारांनी जिल्हा
मी तुम्हाला दो दोन स्मारकं होणार त्याची माहिती सांगितली, वसंतदादांच्या स्मारकाची माहिती सांगितली.
जिल्हा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.